अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे यशस्वी आयोजन करता माझ्या पाठीशी उभे असणारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व माननीय अजितदादा पवार साहेब यांचे मी सर्वांच्या वतीनं आभार मानतो. आणि त्याचबरोबर ज्यांनी खऱ्या अर्थानं आमच्या या सर्व उपक्रमाला चालना दिली, ज्यावेळेला पहिल्यांदा मी विनोद, मिलिंद जोशी, उदय सामंत साहेबांना भेटायला गेलो, आत्तासुद्धा विनोदनं उदय सामंत साहेबांचं कौतुक केलं आणि मी पण तेच सांगू इच्छितो की ज्यावेळेला आम्ही उदय सामंत साहेबांना हे सांगायला गेलो की सातारला साहित्य संमेलन मिळाले, आम्हाला आमचं ठिकाण किंवा स्थळ जे आहे हे सातारा हे साहित्य परिषदेनं सिलेक्ट केलं आहे, त्यावेळेला त्यांनी ताबडतोब आम्हाला सगळ्यांना पाठिंबा दिला आणि त्यांनी सांगितलं की शासनाकडनं जे संमेलनाला मदत मिळते तर ती मी नक्कीच देईन, पण शिवेंद्रराजे माझे मित्र असल्यामुळं मी माझ्या वतीनं अजून मदत तुम्हाला देईन आणि ती मदत आपल्या उदय सामंत साहेबांनी दिली. सांगायला हरकत नाही, शासनाकडनं उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून आपल्या संमेलनाला 3 कोटी रुपये हे उदय सामंत साहेबांकडनं या संमेलनाच्या खर्चासाठी आणि लागणाऱ्या मदतीच्या माध्यमातून दिले गेलेत. त्यामुळे नक्कीच उदय सामंत साहेबांचं आभार हे तुमचं आपण सर्वांनी मानले पाहिजेत, कारण शासन मदत एकीकडं आणि मैत्रीची मदत एकीकडं हे त्यांनी केलं. आता मी साहेबांना, शिंदे साहेबांना सांगत होतो की साहेब आता थोडी पुढच्या याच्यामध्ये आता आम्ही इथं भरपूर कौतुक उदय सामंत साहेबांचं केलं, पण आमची मागणी थांबलेली नाही आहे. आता आम्ही साहित्य संमेलन त्यांच्या आशीर्वादानं पार पाडलं, आता पुढं ज्यावेळेला कधी ते आम्हाला देतील त्यावेळेला नाट्यसंमेलनांचं पण मागणी ही आजच मी आपल्याकडं सर्व सातारकरांच्या समोर उदय सामंत साहेब करतोय. आपल्या अधिकारात आहे, आपण ज्या वेळेला कधी आम्हाला द्याल त्यावेळेला सातारचा विचार होणाऱ्या नाट्यसंमेलनासाठी पण साताऱ्यामध्ये आपण करावा ही विनंती करतो. आणि त्यावेळेला.